डिसेंबर महामानव परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वप्रथम या महामानवाला मी कोटी कोटी प्रणाम करते. भारतभूच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता. भारतभूच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता. विश्वाला करुणी प्रकाशित आज प्रज्ञासूर्य मावळला होता. विश्वाला करुणी प्रकाशित आज प्रज्ञासूर्य मावळला होता. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्लीतील निवासस्थानी निधन झाले. दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा डिसेंबर रोजी त्यांचे पार्थिव दिल्लीतून मुंबईतील निवासस्थानी आणण्यात आले व मुंबईमध्ये दादर चौपाटीला स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर लाखो अनुयायांच्या उपस्थितीमध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. आज या ठिकाणाला चैत्यभूमी असे म्हटले जाते. बौद्ध धर्मातील गौतम बुद्धांप्रमाणेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही बोधिसत्व असे मानले जाते. म्हणूनच सहा डिसेंबर या त्यांच्या स्मृतिदिनाला महापरिनिर्वाण दिन ही बौद्ध धर्मातील संकल्पना वापरली जाते. प्रज्ञासूर्य जरी मावळला असला तरी त्याची प्रकाश किरणं आजही प्रत्येक भारतीयाला मार्ग दाखवत आहेत. आज केवळ भारतातच नव्हे तर जगभरात या महामानवाने केलेल्या कार्याचा आणि लिहून ठेवलेल्या ज्ञानभंडाराचा आधार घेतला जातो. जगभ्रमंती, वाचन आणि व्यासंग यांचा प्रचंड मोठा आवाका, समाजव्यवस्थेची पक्की जाण आणि त्यातील बदलांचे पक्के आणि निर्णायक उपाय या सर्वांचे एकत्रित मिश्रण म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण दुर्दैवाने आजही त्यांना एका विशिष्ट समाजाचे नेते, उद्धारकर्ते म्हणूनच पाहिले जाते. जे लोक बाबासाहेब तुमचे असे म्हणतात किंवा जे लोक बाबासाहेब फक्त आमचे म्हणून त्यांना मर्यादित करण्याचा प्रयत्न करतात, त्या सर्वांना मला असं सांगावंसं वाटतं की त्यांनी बाबासाहेब सर्वांचे हे समजून घेतलं पाहिजे. केवळ शोषित समाजाच्या कल्याणासाठीच त्यांनी कार्य केले असे नाही, तर मानवी अधिकाराच्या वाप व्यापक संकल्पनेची त्यांची भूमिका होती. याचेच काही उदाहरण द्यायचं म्हटलं तर जातीच्या पलीकडे जाऊन त्यांनी कामगारांसाठी केलेले विविध कायदे, त्यामध्ये का कामाचे तास कमी केले, वेत किमान वेतन, साप्ताहिक सुट्टी, वेतन श्रेणी या बऱ्याच विषयी त्यांनी कायदे केले. त्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरचीही त्यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरते आणि समस्त स्त्री जातीला उपयोगी ठरणाऱ्या ज्या काही उपाययोजना होत्या त्यासाठी जे हिंदू क कोड बिल तयार करण्यात आले होते ते मान्य झाले नाही म्हणून त्यांनी आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामाही दिला. यातूनच त्यांची निष्ठा दिसून येते सर्वांप्रती असलेली. आणि दुसरंच उदाहरण एक सांगायचं म्हटलं तर स्त्रियांच्या बाबतीत बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी जी मॅटर्निटी लीव म्हणजेच प्रसूती काळामध्ये जी पगारी रजा दिली जाते.
ती जी कायद्यात तरतूद केली आहे ह्याचाच विषय घ्यायचं म्हटलंच तर त्या कालखंडामध्ये शोषित समाजातील पुरुषसुद्धा शिकले शिकत नव्हते किंवा एवढीशी शिक्षणाप्रती जागरूकता नव्हती. आणि त्या स दलित समाजातील स्त्रियांना शिक्षणाचा तर प्रश्न फारच दूरचा झाला आणि त्यातून त्यांनी जॉब सर्व्हिस करणं हा तर फारच दूरचा झाला. आणि मग मॅटर्निटी लीव त्यांना त्यांच्यासाठी ठेवली का नाही, तर की सर्व महिलांसाठी ती लागू होते. म्हणून असं म्हणू शकत नाहीत की त्यांनी फक्त एकाच समाजासाठी किंवा एकाच विशिष्ट वर्गासाठी त्यांचं कार्य आहे असं काही लोक म्हणतात आणि त्यांना मर्यादित करण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर मतदानाचा हक्क आहे. ज्या देशाला इंग्लंडसारख्या की मतदान सर्वात अगोदर इंग्लंडचं मतदान आपण समजतो की खूप जुनं आहे, पण त्या इंग्लंडमध्ये सुद्धा मतदानाचा हक्क फक्त पहिले अठ्ठावीस वर्ष फक्त पुरुषांनाच होता. त्या इंग्लंडमधल्या महिलांना त्यासाठी संघर्ष करावा लागला की आम्हाला का नाही आहे मतदानाचा अधिकार. तर आपल्या भारतात तसं नाही. तर बाबासाहेबांनी जेव्हा संविधान दिलं त्यामध्ये पुरुषांच्या बरोबरीनं महिलांनाही मतदानाचा हक्क देण्यात आला. ही एक गोष्ट आहे. आणि आज दुर्दैवाने काय होतं, बाबासाहेबांविषयी बरेच काही समाजातील काही लोक असतात की काही आक्षेपार्ह काही पोस्ट करतात, सोशल मीडियावर टाकतात वगैरे. पण हे करून असं म्हणतात की ज्याप्रमाणे महासागरातून पाण्याची एक बादली बाहेर काढली तर त्याची पाण्याची पातळी कमी होत नाही किंवा वरून एक बादली त्याच्यामध्ये टाकली तरी त्याची पातळी वाढत नाही, ती अथांगता त्या महासागराची आहे तशीच राहते. त्याचप्रमाणे जरी काही लोकांनी बाबासाहेबांना कमी लेखण्याचा प्रयत्न केला तरी त्यांची ती महानता कमी होत नाही. त्यांना उगीच असं विश्वरत्न म्हटलं गेलेलं नाही आणि तसं काही म्हणून ते आपल्याच अज्ञान दाखवत असतात की त्यांना कमी लेखून. शेवटी मी इतकंच म्हणू इच्छिते, आभाळ मोजतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, आभाळ मोजतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, वादळही रोखतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे. बंदूक तोफा शस्त्रसाठा यांची आम्हा गरजच नाही, बंदूक तोफा शस्त्रसाठा यांची आम्हा गरजच नाही, कारण शब्दांनीच रान पेटवतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, शब्दांनीच रान पेटवतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. जय भीम, धन्यवाद.